तर इकडे बघता आपल्याला कांदा, लसूण आणि कढीपत्ता सर्व परतावून घेतलेला आहे आणि हे सर्व गोष्टी रेडी झाल्यात ना.
हो, सर्व मिक्स करून झालेत मसाले वगैरे.
हे बघा, ह्याच्यामध्ये घालून घेते. आईने इकडे सर्व निकारे रेडी केलेले आहेत. आपल्याला ना सर्व सुकाट भाजायचा आहे. हा बघताय, हा सर्व ढोम्या आहे ना आईने धुवून घेतलेला आहे आणि आई बोलली की आपण भाजू पण एकदम भाकरी बरोबर छान होईल. मस्त आपला ना रस्सा शिजलेला आहे. आई आता चुलीवरून खाली काढते, एकदम गरम गरम आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना गावात मच्छीवाली आली होती आणि मच्छीवालीने मस्तपैकी सुकी मच्छी घेऊन आली होती. तर आईने ना मस्त चिरलेले सुके ढोमे घेतलेले आहेत. आपण आपल्या चॅनलवरती ना बारीक सुकटांची किंवा लांब बग्यांची अशी सुकटवण्याची रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. पण आज प्रथमच तुम्हाला सुके चिरलेले ढोम्यांचं सुकटवण्याची रेसिपी पाहायला मिळणार आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये ना कधी मच्छीवाली नाही आली तर माणसं सर्व घेऊन ठेवतात सुकी मच्छी आणि तेव्हा ना अशा प्रकारे सुकटवणी बनवला जातो. आज पावसाने ना खूपच जास्त काळा करून ठेवलाय आणि सकाळपासून म्हणजे चालू झालाय तो थांबायचा काय नाव नाही घेत आहे. हा बघा ढग बघा केवढे काळे काळे आले. आज माझ्या मते पूर्ण दिवसभर पाऊस असणार आहे. आता पण चालूच आहे बघा. आता सकाळचा ना वाजतायत 9 आणि बघताय पूर्ण असं अंधार अंधार झालाय, वाटतंय की संध्याकाळ झालेली आहे आणि पूर्ण काळा करून टाकलाय बघा. इकडे बघताय आपण ही सर्व सुकी मच्छी घेतलेली आहे आणि याचाच आज आई तुम्हाला मस्तपैकी सुकटवणी म्हणजेच रस्सा बनवून दाखवणार आहे. आणि एकदम फ्रेश आहे ना?
हा, हे बघा, एकदम फ्रेश आहेत.
हो,
हा, केळशीला ना बोटी येतात आमच्याकडं मच्छीच्या. ते मग काय करतात मच्छीवाले, असे चिरतात आणि मिठात ठेवतात आणि उन्हात चांगली वाळवतात. हे बघा ढोमे आहेत.
आणि ढोम्याचा प्रकार आहे हा बघा.
हा बघा ना, असा ढोमे आहे, त्याला असा चिरलाय.
आणि मीठ वगैरे लावून खारं करून ठेवतात आतमधून पण बघा बघा.
हे बघा किती फ्रेश आहेत. त्यांचा तुम्ही सार किंवा भाजून चुलीतनं निकाऱ्यावर भाजून खाल्ले ना भाकरीशी, एक नंबर लागतात.
हा, दुसऱ्या कोणत्या गोष्टीची गरजच नाही.
हा, एवढी टेस्ट येते ना हिला, तर दुसरी भाजी आपण विसरून जाऊ असे.
हा, आणि एकदम हे बघा मोठे मोठे आहेत मस्त एकदम. बघा साईज बघा कसे. आमच्या गावाला ह्यांचा पण सार बनवतात किंवा भाजून पण खातात.
भाजून पण खातात.
आणि आपल्या चॅनलवरती आपण बारीक सुकट्यांचा बग्यांची रेसिपी शेअर केलेली आहे.
हो, भरपूर सुकी सुकटं, पण ही ढोमे कधी नव्हती दाखवलेली ना, ते बोलले आता ढोम्याचा सार बनवून दाखवूया.
हा हो, आमच्या गावाला म्हणजे फेमस आहे बग्या, बारीक सुकटा आणि या ढोम्यांचा सुकटवणी. तर आता आपल्याला पहिले कापून घ्यायचं आहे ना हे?
हो, कापून आधी घ्यायचं, छोटे छोटे पीस करायचे आहेत.
अच्छा, हे साईडचे ना असे काटे असतात ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. शेपटी वगैरे आपल्याला कटिंग करायची. खाली ना असा केळीचं पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती आई सर्व कटिंग करते.
हे डोके आहेत. हा,
डोक्याचा पण भाग कटिंग करून घ्यायचा आहे.
हा बघा, हे कसे म्हणजे आता मागे सर्व आपल्याला चांगला भाग मिळेल आणि त्याचाच आज आपल्याला रस्सा बनवायचा आहे. बघा, मध्ये थोडेसे असे ना तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे सारमध्ये व्यवस्थित त्यातमध्ये मसाला वगैरे लागायला मदत होते. हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आपण. इकडे ना आपल्याला आज जेवढं पाहिजे म्हणजे तेवढ्या ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि हे ढोमे ना तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतील. कोणते पण मच्छी मार्केटमध्ये तुम्ही पाहायला गेला ना, तिकडे सुकी मच्छी अवेलेबल असते, तर आरामात तुम्हाला हे ढोमे मिळून जातील. तर इकडे ना आपले व्यवस्थित सर्व पीस कटिंग करून झालेले आहेत. आई आता ह्यांना धुवून घेते. तर इकडे ना आपले बघताय सर्व सुकटा व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि यांना आई गरम पाण्यात धुण्याची गरज नाही ना म्हणजे?
नाही, कशी आताची आहेत ना, फ्रेश एकदम, आता नवीनच आहेत ते.
हा हा, त्याच्यामुळे
आता मच्छी आलेली त्याची हेवा केलेली आहे सुकट.
आपण नॉर्मल असंच पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे ना आता आपल्याला फोडणीसाठी सर्व सामग्री लागणार आहे. इकडे सर्व किती मात्रामध्ये घेतलास?
मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, एक कांदा, 4-5 लसणी घेतलेले आहे.
इकडे ना लसणीचे सर्व तुकडे करून झालेले आहेत. आणि इकडे आपल्याला सर्व मसाले वगैरे लागणार आहेत, तर मसाल्याचा डबा घेतलेला आहे. तिकडे आता आपण चूल पेटवलेली आहे आणि चुलीवरती ना टोप ठेवलेला आहे मस्तपैकी तापत. तर इकडे ना आई आता टोपामध्ये तेल घालून घेते फोडणीसाठी. आता इकडे ना आपल्या टोपामध्ये मस्त तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये लसूण घालून घेतोय फोडणीसाठी. मस्त ना सर्व गोष्टी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता घालतोय, कांदा. आता इकडे ना जोपर्यंत आपण कांदा लसूण सर्व परतवायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण ना पुढची तयारी करतोय. तर हे सर्व मगाशीच आपण धुवून घेतले होते सर्व बाग्या, त्याच्यामध्ये ना आई आता इकडे वाटप केलेला मसाला घालून घेते. हा कांदा खोबऱ्याचा आपला पाटावर वाटलेला मसाला आहे. इकडे सर्व मसाले आहेत. त्याच्यामध्ये ना आता हा 1 चमच आपण हळद घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतरला हा लाल तिखट मसाला घालून घेतोय. आपल्याला ना 2 चमच लाल तिखट मसाला लागणार आहे. आणि आमच्या इकडे ना गावाला जास्त करून कोकणामध्ये म्हणजे फोडणी देताना सर्व मसाले नाही घालत, तर इकडे आपल्या ज्या बागे असतात ना त्याच्यामध्ये सर्व गोष्टी ऍड करतात आणि नंतरला मिक्स करून ते व्यवस्थित शेवटी सर्व परतवल्याच्या नंतरला घातला जातो ना.
हा, अशी फोडणी द्यायची.
हा, तर आईने सर्व आता गोष्टी घालून घेतलेल्या आहेत. पाणी घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे ना असंच थोडासा मिक्स केल्याच्या नंतरला आपण थोडासा याच्यामध्ये पाणी टाकून हा ठेवला जातो, म्हणजे कसं मसाला वगैरे सर्व बघायला व्यवस्थित लागतो तो.
थोडंसं अजून पाणी ऍड केलेलं आहे आईने. अंदाजेने थोडं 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 पाणी ऍड करून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर इकडे बघता आपल्याला कांदा, लसूण आणि कढीपत्ता सर्व परतावून घेतलेला आहे आणि हे सर्व गोष्टी रेडी झाल्यात ना.
हो, सर्व मिक्स करून झालेत मसाले वगैरे.
हे बघा, हे थोडा टाइम आपण असं ठेवला होता आणि व्यवस्थित सर्व आता ना मसाला वगैरे लागलेला आहे. आणि याच्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही ना?
नाही, मीठ टाकायची जरूर नाही, कारण आपला मसाला कसा वाटप केलेला त्याच्यात मीठ घातलेला असतो आणि ही सुकट खारी आहेत.
हा, त्याच्यामुळे मीठ अजिबात घालायचं नाही, त्याचा कसा खारा होतो ना पूर्ण कालवण.
हा, मीठ टाकायची जरूर नाही. हो, नाहीतर खारट होणार, म्हणून आम्ही मीठ नाही टाकणार. खारी सुकट आहेत.
चला आता सर्व रेडी झालाय, त्याच्यामध्ये घालून घेतोय.
हा असा आपला गावचा सुकटवणी. गावाला कसं मच्छी नसली की असं सुकटवणी करून खायचं, नाहीतर एकदम भारी.
एकदम भारी. एक दिवस म्हणजे मच्छीवाली नाही आली तर घरात कशी सुकी मच्छी असते.
हा, त्याच्यामुळे आम्ही आपलं सुकटवणी करून खातो.
चला आता रेडी झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये पाणी घालायला लागेल नाही?
हो, पाणी लागेल.
रस्स्यासाठी म्हणजे कशी पाण्याची गरज लागते, थोडंसं जास्तच पाणी घालायला लागतो. तर इकडे बघते आपल्याला सर्व गोष्टी ऍड करून झालेल्या आहेत. आता ना ह्याला आपल्याला थोडा टाइम व्यवस्थित शिजायला ठेवायचं आहे. तर इकडे बघते मस्त ना आपल्याला रस्स्याला कड आलेला आहे. तर आई आता याच्यामध्ये सर्व कोकम घालून घेते. कोकमाची उसरी आहे म्हणजे कसं सार आपला मस्तपैकी आंबट आंबट होईल, एकदम टेस्टी लागतो उसरी घातल्याच्या नंतरला. तर इकडे बघताय मस्त आपला ना रस्सा शिजलेला आहे. आई आता चुलीवरून खाली काढते, एकदम गरम गरम आहे बघा. तर आता ना आईने इकडे सर्व निकारे रेडी केलेले आहेत. आपल्याला ना सर्व सुकाट भाजायचं आहे. हा बघताय हा सर्व ढोम्या आहे ना आईने धुवून घेतलेला आहे आणि आई बोलली की आपण भाजू पण एकदम भाकरी बरोबर छान होईल ना.
भाकरीशी मस्त खायला.
आणि रस्सा आणि हा भाजलेला सुकटा एकदम भारी.
आणि चटणी.
हो, चटणी वाटलेली आहे ना.
हो, चटणी आहे.
हा, तर आता डायरेक्ट आई चुलीमध्ये टाकते. हे बघा मस्त निकारे झालेले आहेत. तर एकदम मस्त भाजत ठेवलेलं आहे याला. मीठ वगैरे लागलेलं आहे, त्याच्यामध्ये जास्त कोणत्या गोष्टी ऍड करायची गरज नाही. डायरेक्ट चुलीवर भाजायचा आणि भाकरी बरोबर खायचा. फक्त निकारे आहेत आतमध्ये, सर्व लाकडं बाहेर काढलीत आपण, निकाऱ्यावरती शेकवायचंय चांगला. इकडे ना जरा निकारे आई फुकून घेते म्हणजे कशी मस्त लाल लाल होईल, चांगली गरम होतील. आणि आतमध्ये पुन्हा हे सर्व बगी घालून घेतले. बघा आवाज बघा कसा येतोय आता मस्त. एक बाजू शिजले ना की पलटी फिरवायची आपल्याला. वरतून थोडासा आई पुन्हा फुकणीने फुकून घेते म्हणजे निकारे मस्त लाल होतील. बघा मस्त एक बाजू शेकलेली आहे. आता पलटी फिरवते आई.
तर इकडे बघताय आपल्याला सुकाट मस्त भाजून रेडी झालेला आहे. बघा केवढा भारी दिसतोय. वरती जी करपलेली लेअर आहे ना ती काढून टाकायची आणि भाकरी बरोबर खायचा बघा, एकदम जबरदस्त. तर इकडे बघताय कालवांना थोडासा हलकासा थंड करायला ठेवला होता. आता वाफा अजून गरमच आहे असा, थोडासा आई आता काढून घेते प्लेटमध्ये. आता जेवायला बसतोय. हे बघा मस्त रस्सा झाला, एकदम एकदम झणझणीत झालेला आहे, मसाला वगैरे आहे आणि बघ्या पण एकदम मस्त शिजलेला आहे ते बघा, छान झालंय. तर मंडळी इकडे ना आता फायनली जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आपण सुकाट भाजला होता तो इकडे घेतलाय. हा मस्तपैकी सुकटांचा सुकटवणीचा रस्सा बनवलेला आहे. इकडे ना आज आपल्या घरी वालाची सुद्धा भाजी आहे आणि ही बारीक सुकट आहे ती मस्त कांद्यातली बनवली होती आणि ही चटणी आहे. आज बघताय मस्तपैकी आपला हा बेत आहे. इकडे भाकरी सुद्धा घेतलेली आहे या सर्वांनी जेवायला. तर आता ना इकडे आपण टेस्ट करून बघतोय आपला रस्सा कशा प्रकारे झालेला आहे ते. जबरदस्त झालंय. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, बघ्या सर्व सुकटा खारेच होत्या त्याच्यामुळे अजिबात मीठ टाकण्याची गरज नाही. मसाल्यामध्ये पण मीठ सर्व होता आणि एकदम छान झालेलं आहे, एकदम झणझणीत लागतोय. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज आईने बनवली होती सुकटवणी, ते पण ढोम्यांची, चिरलेले ढोमे आमच्या गावात ना म्हणजे नेहमी अशी मच्छीवाली मावशी घेऊन येत असते आणि अतिशय अप्रतिम सुकटवणी झालेला आहे. तर पूर्ण तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, तर तुम्ही सुद्धा नक्कीच घरी ट्राय करू शकता. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.